न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथील वाशिखान व बाळुमामा देवाची यात्रा भक्तिपूर्ण वातावरणात साजरी. मंगळवारी वाशीचे भागोजी महाराज यांच्याकडून देवाची भाकणूक संपन्न. सालाबादाप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील आराध्य दैवत श्री गुरु वाशिखान आणि सद्गुरू बाळुमामा देवाच्या यात्रेचे रविवार तारीख 28 एप्रिल ते बुधवार तारीख 1 मे अखेर आयोजन करण्यात आले होते. ही यात्रा रविवार ते मंगळवार दरम्यान अनेक भक्तिमय उपक्रमाने मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाली. मंगळवारी सकाळी गुरु श्री वाशिखान देवाच्या पालखीची मिरवणूक, दुपारी दूध कलशाचे मिरवणुकीने आगमन व महाप्रसाद, तर सायंकाळी वाशी येथील भागोजी राणगे महाराज यांच्याकडून गुरु वाशिखान देवाची भाकणूक झाली. तर रात्री 7 वाजता महाप्रसाद व 9 वाजता कर्नाटकातील नामवंत कलाकारांच्या ढोल वादन जुगलबंदी कार्यक्रम संपन्न झाला. खडकलाट येथील श्री गुरु वाशिखान आणि सद्गुरू बाळुमामा यात्रा समितीतर्फे श्री गुरु वाशिखान व सद्गुरू बाळुमामा यात्रेनिमित्त रविवारपासून अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार रविवारी गावातील वाशिखान मंदिरापासून बाळुमामा पालखीची प्रमुख मार्गावरून सद्गुरू बाळुमामा मंदिरापर्यंत पारंपरिक धनगरी कलाकार व धनगरी ढोल वादनाच्या वाद्यात व भंडायाच्या उधळणुकीत व बाळुमामाच्या नावान चांगभलच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 11 वाजता बाळुमामा मंदिरात पालखीचे आगमन झाल्यानंतर पूजा व आरतीने पालखीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यानंतर भक्तांकडून हेडाम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. सोमवार तारीख 29 रोजी रात्री 7 वाजता वालुगासह मर्डी गुढीची पालखी मिरवणूक संपन्न झाली. तर
मंगळवार तारीख 30 रोजी सकाळी धनगर समाज बांधव कलाकारांकडून पारंपरिक ढोल वादन व करंडी व सनई कलाकारांच्या वाद्यात पालखी मिरवणूक व श्री मरगुबाई मंदिरापासून भक्तांनी आणलेल्या दूध कलशाचे स्वागत करण्यात आले. दुपारी 12 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा सुमारे 5000 भाविकांनी लाभ घेतला. सायंकाळी 5 वाजता वाशी येथील भागोजी राणगे महाराज यांच्याकडून श्री गुरु वाशिखान देवाच्या भाकणुकीचा कार्यक्रम झाला. यावेळी भागोजी महाराज यांनी सद्यस्थितीतील सामाजिक, राजकीय घडामोडी व भविष्यात घडणाऱ्या गोष्टींवर वर्तमान वर्तविले. ही भाकणूक ऐकण्यास खडकलाटसह परिसरातील हजारो भाविक उपस्थित होते. या यात्रेनिमित्त रात्री महाप्रसाद व रात्री कर्नाटकातील हल्लूर व गोकाक येथील नामवंत कलाकारांचा धनगरी गीत गायन व ढोल वादन जुगलबंदी कार्यक्रम संपन्न झाला. बुधवारी तारीख 1 रोजी कर तोडून या यात्रेची रीतसर सांगता करण्यात आली. रविवारपासून बुधवारपर्यंत यात्रेनिमित्त पालखी मिरवणूक व इतर कार्यक्रमामुळे वाशिखान मंदिराच्या आवारात पूजेचे साहित्याचे दुकाने व मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई केल्यामुळे गावात उत्साह व भक्तीचे वातावरण भरून गेले होते. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.